जय शिवराय मंडळी. तर माझा शिवनेरी फोर्ट खूप छान पद्धतीने एक्सप्लोअर झाला. तुम्ही हा व्हिडिओ बघितलाच असेल. तर माझा पुढचा प्रवास हा सुरू झाला. तर ह्या एरियामध्ये खूप सारे स्पॉट्स आहेत बघण्यासारखे. लेण्याद्री आहे, ओझर आहे, भीमाशंकर and many more spots are there. तर आम्ही ठरवलं की लेण्याद्रीला जायचं आणि ओझरला जायचं. मग हे जास्त लांब नाही आहे, फिफ्टीन अँड फाय किलोमीटर्स आहे फक्त बस. So suddenly we make the plan because हे प्लॅनमध्ये नव्हतं की आम्हाला तिकडे जायचं की नाही जायचं आहे. बस फक्त ते दिसलं आणि खूप जवळ असल्यामुळे ना मला खूप भारी वाटले की अरे वा, खूप जवळ आहे तर जाऊनच यायला पाहिजे. तर त्यापूर्वी मस्त we had the amazing lunch आणि इथून लेण्याद्री फक्त ना सिक्स किलोमीटर अंतरावरती होतं. तर मला वाटलं की लेण्याद्री मी पूर्ण बघून येऊन जाईल आणि आता फक्त दोन किलोमीटर अंतरावरती होतं. आणि मस्त हा जो डोंगर तुम्हाला दिसतोय ना, तिथं लेण्याद्री आहे, लेण्याद्रीचा गणपती bappa आहे. तर लेण्याद्रीला मला असं वाटते की ते तुम्हाला ते बघायला अराऊंड दोन तास तरी लागतील, because ते चढत जायलाच तुम्हाला वेळ लागेल आणि बघायलाही वेळ लागेल. तर त्याच्यामुळे आम्ही ते स्किप केलं, कारण का ऑलरेडी वेळ हा होत होता आणि पुण्याची सो ऑलरेडी we know की ओझरचा गणपती bappa अँड लेण्याद्रीचा गणपती हा अष्टविनायकमध्ये येतो आणि ओझरचा हा गणपती bappa जो आहे तो सातवा आहे आणि श्री विघ्नेश्वर म्हणून ओळखतो आपण या गणपती बाप्पाला. तर येथे गणपतीने विघ्नासूर राक्षसाला पराभूत केले म्हणून त्याला विघ्नेश्वर म्हणतात. तर विघ्नेश्वराला अर्थ विघ्नांना दूर करणारा असा सुद्धा होतो. तर खूप सुंदर असा हा परिसर आहे आणि तुम्ही जवळपास खूप जास्त एक्सप्लोअर करू शकता. तिथं राहण्याची खूप उत्तम सोय आहे. मी त्यातला एन्क्वायरी केली because माझी नेक्स्ट ट्रिप जी असणार आहे ती अष्टविनायकची असणार आहे, because I am the trip planner. So त्या हिशोबाने मी एन्क्वायरी पण करायला गेलेच होते. तर हा उद्देश घेऊन मी म्हटलं चलो एक्सप्लोअर करून घेऊया, आपण इतक्या जवळ आलो आहोत. तर तर तुमचा Astavinayak टूर हा पूर्ण दोन दिवसामध्ये छान पद्धतीने कंप्लीट होतो आणि इतकं छान वातावरण आहे ना गाईज, इथं जर तुम्ही स्टे केलं ना तर will feel amazing. खूप छान आध्यात्मिक वातावरण आहे आणि आजूबाजूला जे मस्त म्युझिक चालतं गणपती बाप्पाचा हा आणि मंत्र खूप जबरदस्त आहे. You can purchase so many things here. You can see हे छान पद्धतीचं छान मार्केट आहे. अँड then इथं स्टार्टिंगलाच हनुमानांचं मंदिर आहे अँड then गवळी बाबांचं मंदिर आहे. तर तुम्ही यांचं दर्शन करून मग मंदिराकडे तुम्ही प्रस्थान करतात. मंदिरात गेल्यावरती खूप छान प्रसन्न शांत वाटते, खूप पॉझिटिव्ह वाटते. मीन्स ऑब्व्हियसली मंदिरात हायेस्ट एनर्जी असते आणि गणपती बाप्पाचं खूप छान प्रकारे दर्शन झालं. Feels very happy and blessed to visit this place and of course बाप्पाचं दर्शन झाल्यामुळे खूप अजूनच छान वाटले.
हा जो तलाव आहे ना, या परिसरामध्ये तुम्हाला खूप भारी अट्रॅक्शन वाटेल. ऑब्व्हियसली हा परिसर शांत आहे, खूप पीसफुल आहे. तर इथं वजून बसल्यावर तुम्हाला भारीच वाटेल. पूर्ण आजूबाजूला निसर्गरम्य वातावरण आहे आणि तुम्ही स्वतःसोबत जास्त कनेक्ट करू शकतात. खूप स्पिरिच्युअल ग्रोथ तुमची होऊ शकते. तिथं मस्त तुम्ही बसून खूप सारे फोटोज काढू शकता, मेमरीज कॅरी करू शकता. मीन्स अवेसम हा एक्सपिरियन्स असेल जेव्हा तुम्ही इकडे व्हिजिट करणार तेव्हा. तर अशा प्रकारे अष्टविनायकला हा सातवा गणपती म्हणजे आपला ओझरचा विघ्नहर. तर विघ्न म्हणजे कार्यात बाधा येणारी आणि हर म्हणजे दूर करणारा. ओझरमध्ये श्री विघ्नेश्वर हा अष्टविनायकपैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे. तर भेटूया मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. ते then bye, take care, lots love you, thank you. Ganpati Bappa Morya.